आता आम्ही फायनली कमानी पार केलेली आहे. राईडला बसलो आता आम्ही.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी. मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गावात बेसली गावात सुट्टीचा पन्नासचा वाटा.
सो आता आम्ही रेडी झालो आणि रूमवरून निघालो आम्ही. आता चाललो गणपतीच्या दर्शनाला. गणपतीपुळेला आहोत आम्ही आता. तर तुम्ही बघू शकता आम्ही इथे लॉक लावता आणि आमच्या बॅगी सध्या इथे ना ठेवले. चला, हा बघा बाबू पण रेडी झाले.
काय बोलता?
बाबा बाबा माझं लेक बघ. हे बघा आम्ही सगळी रेडी झालेलो आहोत आता.
तर गाईज, मावशीच्या चॅनलला सबस्क्राईब करावे ही माझी विनंती.
वा वा. अण्णा अण्णा
तेच ना.
नको काय नको.
आता गणपतीपुळेवरून म्हणजे रूमवरनं निघून दर्शनाला चाललो. लय भारी झाला रे स्पॉट बीट, लय भारी झाला. चला, आता येताना परशुराम घाट 10-11 वाजता, कारण की आम्ही थोडं लेट काय आहे, मग ते येताना जेवण पण करून येऊ.
A few moments later.
So आता आम्ही फायनली गणपती मंदिराच्या कमानीजवळ आलेलो आहोत. गणपतीपुळे हे तुम्ही बघू शकता कमानी. तर चला आता आपण पुढे जाऊन बघूया. दाखवली. हे बघा आम्ही सगळी तिथून आता थांबलो आहोत आणि ती कमानी. आता आम्ही फायनली कमानी पार केलेली आहे. कमानीमधून एंट्री केली आता आम्ही. तुम्ही सर्वांनी तर गणपतीपुळे पाहिलाच असेल, पण इथला निसर्ग किती खूप छान वाटतो. म्हणजे थंड वातावरण सगळीकडे आणि नारळीची झाडं किती मस्त वाटतंय बघायला सगळा. खूप छान वाटलं आम्हाला गणपतीपुळेला येऊन.
कोण तुम्ही? कोण आहे हो तुम्ही?
रिहान ज्ञानेश्वर कोंडिलकर.
हो, निहार ज्ञानेश्वर कोंडिलकर का?
रिहान.
Riyan Nihar, sorry sorry.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा, कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरोनी रूप हे सजले गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही, ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू त्रैलोक्य.
A few moments later.
आता आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. दर्शन पण खूप छान झालं, गर्दी पण नव्हती, काहीच नव्हती. मस्त गणपती बाप्पाचं दर्शन झालं. दर्शन घेऊन आलो आता बाहेर. गर्दी अजून आतमध्ये आहे. आता आम्ही दर्शन घेऊन आलो समुद्रावर फिरायला. बघा समुद्र.
कोण नाही आला का फोटो काढायला आपला? अरे.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए।
हॉर्सवर राईड झाली आता माझी. आता या गाडीत बसतच वाटतं.
बसून आलो आम्ही.
आली पण का? राईडला बसलो आता आम्ही.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए।
भारी वाटतंय, गारगार. तिकडे चाललो, तिकडे जाताना. खूप मज्जा आली. घोड्यावर राईड केली, गाडीवर राईड केली आणि आता आम्ही चाललो आहोत रूमवर.
तुला फक्त बीच दाखवते ना.
घोड्यापेक्षा गाडीवर राईड करायला मला खूप मजा आली, कारण माझ्या स्वतःच्या हातामध्ये गाडी दिली होती त्यांनी आणि मी खूप स्पीडमध्ये गाडी चालवली. <laughs> मला खूप मजा आली. तर चला आता आम्ही दर्शन विर्शन घेऊन समुद्रावर पण बीचवर फिरलो आम्ही खूप आणि आता आम्ही निघालो आहोत रूमवर. तर बघू आणि आता काही खरेदी पण इथूनच करू,
समजायला नको बा, परत जाते बॅगा बिगा टाकून आणा.
थोडीफार खरेदी करू आता बाहेर गेल्यावर मार्केटमध्ये जाऊन.
ते उठायला लवकर राहते, त्यासाठी आठ पाठ करायला लागतंय. बादशाह नाही उठणार, बादशाह नाही सगळा चालला कोणी काय.
तर आम्ही आता नाश्ता करायला चाललो आहोत. नाश्ता करायला पण इथे आता आम्ही नाश्ता करायला बसलो तिथशी.
कोण कोणाला काय काय पाहिजे सांगा ते बरोबर.
वडापाव, मिसळपाव सांगितले. बघा मिसळपाव आले. मला वडापाव. ह्यो पण मिसळपाव खाताय बघा कसा लढतोय. पुरी भाजी खरेदी करत आहोत.
गाडी घेते का?
आता नाश्ता केला ना खरेदी करायला आलो. फिरायला आल्यासारखं काहीतरी घ्यायला पाहिजे ना. हा बघा बघा काय घेतले हिने, बघा किती पिशवी भरून घेतले. खायला घेतय का इथनं? खायला पण घेतय, खेळणी पण घेतय. बघा तिला खेळायला. आम्हाला गणपतीपुळेला कोण भेटली माहितीये का? आमच्या गावातली पोरा, ती चालली ना गोव्याला. ही बघा, ए पोरा हात करा रे. ही बघा, ही गोव्याला चाललंय ना रे. गणपतीपुळेला आमची भेट झाली. ए तो विमान चल, हात नाही फुट. हे बघा कोण भेटला आम्हाला गणपतीपुळेला, आमचा दादा. चला आता निघलो, बाय बाय गणपतीपुळे.
छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे.
होय. चला आता आम्ही निघलो घरी जायला.
A few moments later.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z. I love you. A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
I love you.
So आता आम्ही गणपतीपुलेवरून निघालो आणि घाट उतरून खाली जेवणासाठी आलो. जागा बघितली मस्त. तर तुम्ही बघा जागा कशी वाटते जेवणासाठी.
ए आजी मालो. ए
तर इथं जेवण बनवतात.
काय केलं? अरे नुसतं भूक फिरल्या
ओय, आज जेवायला काय? वरण भात.
वरण, चण्याची डाळ आणि भात, लोणचा, पापड.
इथं दोन कपल आहे, जेवण बनवायला खूप. अण्णा.
मिरची का? मिरची खाता का? मिरची का? ओरिजिनल मिरची.
खाऊन दाखवा चला पप्पा.
खाऊन दाखव. आईला ह्यो परत काय?
आमचा टुट्टू शेट बघा.
अरे, आपल्याला जागा दिले.
याच्यासाठी खास पाळणा आम्ही घेऊन आले आहो, कारण आमच्या टुट्टू शेटला सवय नाही ना.
ए ते तोंडात धागा चाललाय बघ.
पाणीवाला बघा, 10 रुपयाला एक बिसलेरी, 10 रुपयाला एक बिसलेरी. ओ पाणीवाले, अगे पाहिजे का कोणाला पाणी बॉटल? पाहिजे का कोणाला पाणी बॉटल?
हे पाणी.
बाबू बघा कसं छोटूला झोपवतं, त्याचा छोटू आहे हो तो. बघा सगळी जेवण करतान ना, माझा पोरे त्याला झेप घालतय.
छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे. हौले हौले झरोके चल खोले, खुशी के थोड़ी हवा तो आने दे.
बघा किती जीव आहे भावसावर. आहे का कोणाचा असं जीव?
दबे दबे पाँव जरा चले आओ, ये पल मिलेंगे कहाँ ये जिंदगी.
बबडे त्याला हसव, त्याला भोकर भोकर त्याला. परत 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 भोकर पिलू.
पसरून नका टाकू, पक्कर नाही एका
तर बघा आता दुपारचं जेवण आमचं चालू आहे. सगळी जेवायला बसलेत. वरण भात, चणा डालची भाजी. बघा कसं जेवताना.
दे धरून जेवत का तू? मग
जेवतोय मग मी कशी उपाशी राहू? तर चला आता आम्ही जेवलो आणि आता चाललोय परशुरामाच्या मंदिरामध्ये.
कुठे? हाय गाईज, अशा प्रकारे आम्ही एक फोटो काढलेला आहे, दिसत असेल तर बघून घ्या.
हा बघून घ्या.
भारी आले ना फोटो.
बघू ग. हा मस्त आलं.
हे कुत्रा बघ कसला भारी आहे.
घ्यायचं आपल्याला बोल.
एक काम कर, त्याला घेण्यापेक्षा तुला बरं इथंच ठेव, तू इथंच राहा, इथंच राहा तू, येऊच नको. कलीबाईला बरा होईल, कलीबाईला बरा होईल.
गाडी आली, गाडी आली.
काय कुत्रा जाम भारी आहे.
तांबडी तांबडी ही चमकते उन्हात, लका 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 लका.
नुसती हाय.
कोण?
बना काय बोलायचे?
हा बघ परशुराम.
अगं वरती जायचं.
शाला. शाळेला पण नाव बघा किती मस्त दिलंय. इकडे दुकानं लावलेत.
गावाला आहे का इकडं?
साहिल शेठचा गाव आहे वाटतं. परशुराम मंदिर प्रवेशद्वार.
त्याला पॅन्टी नाही घालायच्या.
हा, माझी फाटलेली पॅन्ट नाही, सरळ पॅन्ट आहे माझी.
कुंड आहे बघ, थंड पाण्याचा कुंड आहे.
चिल्लर पाहिजे हवा. ओय, चल कोणाला तर भिका
तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय मंदिर. थंडगार ठिकाण वाटतंय एकदम खूप. असं
माझा काय फोटो तुझी?
सगळ्यांचा फोटो काढते, थांबा मला अगोदर मंदिर दाखवू दे.
त्याच्यात बसलं नाही तर भारी बॅकग्राऊंड मस्त इथं लाईन बसत.
तो मासा तिथं
इथून फोटो काढ.
तिथं होता.
तिथून काढा फोटो, इथं बसण्यासाठी.
आवाज आला ना मगाशी? यो किती फूट असेल माहिती का?
पण येईल ना मस्त.
चला.
इथे मोटर लावून पाणी काढून बघा.
पण का कसं बघा तिकडं मध्ये.
हा, मोटर लावून पाणी काढून बघायला पाहिजे किती पाणी येते.
रेणुका माता मंदिर.
हेलो गाइस, कैसे आप सब लोग? Welcome back to the video.
काय आहे? कुठला एवढा पाणी तरी स्वच्छ आहे इकडं. लय मोठा येते.
येऊला.
तर आता आम्ही सगळी जेवायला थांबलो होतो. तर तिथशी या आपल्या बसवाल्या दादांचा आम्ही तशी सत्कार केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता फोटोशूट पण चालू आहे तशी. आणि त्याही आम्हाला खूप छान पद्धतीने आम्हाला प्रवासात खूप हेल्प केली, म्हणजे लय भारी, म्हणजे त्याही ड्रायव्हिंग केली, आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही. आणि आता आम्ही इथून डायरेक्ट घरी निघणार आहोत. तर आता आम्हाला घरी जायला बहुतेक तरी 4-5 वाजणार आहेत. तर बघूया किती वाजता आता नक्की फायनली किती वाजता आम्ही कुडावे गावात टच होतो ते. तर आता आम्ही पलसप्याला पोचलो आहोत. आता आम्ही आलो घरी. तर तुम्ही बघू शकता सगळं सामान उतरवलं बसमधून. थंडी लागली सगळ्यांना. हा हा चला जेवायला बनवा इथं शिरस. पळस्पे स्टेशन, ऐ पळस्पे स्टेशन आले, जेवायला बनवायला घ्या चला. बाय. हा तू आता सध्या.